मार्केटिंगची इथं बसलेत गणेश पाटील. डांगे साहेबाला आतापर्यंत ते त्या बोर्डाचे कधी डायरेक्टर होऊ शकले मजूर फेडरेशनचे? आणि काम केलं त्या लोकांनी आमचं आम्ही नाही म्हणत नाही. संधी आली तर आमच्या मित्राला देखील त्याच्यामध्ये समावेश केलं गायकवाड साहेब. चंद्रशेखर डांगेला बिनविरोध दिला आम्ही निवडून. जिथं जिथं संधी दिली ज्या लोकांनी आमच्यासाठी काम केलंय त्यांची उत्तरही बाबासाहेब पाटील केल्याशिवाय राहणार नाही बघत नाही. चाकूरमध्ये देखील बघितलं आपण. करीम साहेब गुळवे झाल्याबरोबर तिथं आमचा हलाळे म्हणून पोरगा कार्यकर्ता आहे. त्याला उपसरपंच उपनगराध्यक्ष केलंय. हिपाळे साई हिपाळे. हा आम्ही धर्म पाळला नाही का? काहीतरी लोकाच्या मुठभर लोकाच्या पोटदुखीमुळे ही आमची युती तोडली आहे. आम्ही जबाबदार नाही. बोलले संभाजी भैयाने काय बोलले? मला एवढंच भैयाला उत्तर द्यायचं आहे की भैया तुम्ही तपासून बघा. फॅक्ट बघा आणि मला बोला. तुमचे वडील आणि आम्ही एकत्र काम केलंय. तुम्ही म्हणलात बाबासाहेब पाटील गद्दार आहे. मी बिलकुल गद्दार नाही. जनतेत मी न्याय द्यायला तयार आहे परमेश्वराकडे देखील न्याय आहे. मी आठ जागा दिल्या होत्या. रेकॉर्ड आहे माझ्याकडं. वार्ड क्रमांक तीन मध्ये मुस्लिम समाज जास्त आहे. तिथे तुम्हाला उमेदवारी जमणार नाही आपला माणूस निवडून येत नाही. मुस्लिम समाज आज शिवसेनेला मतदान करायला तयार आहे. मशालीला मतदान करायला तयार आहे. अजून कमळाकडे यायला तयार नाही. येईल काही दिवसाला. त्यांना विश्वास संपादन करावा लागेल आपण. घड्याळाकडे यायला तयार आहे. उभं एक जागा घालू नका ही माझी मागणी होती. पण ह्याला महायुती होऊ द्यायची नाही. गद्दार कोण आहेत? विधानसभेला ज्यांनी पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली ते गद्दार का आम्ही गद्दार? आम्हाला गद्दार म्हणून तुमचं जर भलं होत असेल तर मला आम्हाला काय हरकत नाही. गद्दार म्हणल्यानं कोणी गद्दार होत नाही. आमच्या गुरुने आमच्या बापदादानी आम्हाला संस्कार चांगले दिलेत. काटा काढला तर त्याचा thanks म्हणून आभार मानणारे बापदादाने सांगितले त्याचा आभार मानावं लागतंय म्हणून. मग ह्या लोकांनी तर आम्हाला संघाच्या लोकांनी तर पाठीमागे उभारून मतदान केलं. आम्ही कशी त्याच्या त्यांना गद्दारी करू? समजून घेण्याचा प्रकार वेगळा आहे. त्यांनी म्हणलं म्हणून मला बोलून माझा तोंड मोकळं करायचं नाही जबाबदार आम्ही. आज मला जबाबदारीच बोलावं लागेल आणि मागेही मी जबाबदारीने बोललोय. पण अशा प्रकारचं गडूळ वातावरण करून काही लोक राजकारणाची पोळी भाजून घेत आहेत. भाजून घेऊ द्या त्यांना काय घ्यायचे समाज शाना आहे. आम्हाला इथे विकास गावात मतदारसंघात करायचे जिल्ह्यात एकोपा निर्माण करायचे ही भूमिका आमची राहिलेली आहे. आम्हाला विनंती करायची आम्ही आशीर्वाद मागायला आलो आहोत. आम्हाला या तालुक्यामध्ये अनेक कारखाने उभा करायचे आहेत. या गावात अनेक.